तर सलग दुसऱ्या दिवशी एकशे एकोणतीस मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली. जिल्ह्यामध्ये सर्वाधिक सत्तावन्न मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे. परभणीमध्ये बावीस, धाराशिवमध्ये एकवीस मंडळामध्ये ही अतिवृष्टी पाहायला मिळते. तर मराठवाड्यामध्ये पावसाचा कहर हा सुरूच आहे. अहवालानुसार गेल्या चोवीस तासात नांदेड वगळता अन्य सातही जिल्ह्यांमधील एकशे एकोणतीस मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे. बीड जिल्ह्यात सर्वाधिक म्हणजे सत्तावन्न मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. अनेक ठिकाणी पूरस्थिती आहे. बीड, धाराशिव जिल्ह्यांमध्ये पुरात अडकलेल्या ऐंशीहून अधिक नागरिकांना वाचवण्यात आलेलं आहे. तर नैसर्गिक आपत्तीमुळे आतापर्यंत दहा जणांचा मृत्यू झालाय. तीनशे सदतीस जनावरं दगावलेली आहेत. गेल्या तीन दिवसात दोन लाख हेक्टरवरील पिकं बाधित झाली आहेत असा प्राथमिक अंदाज आहे. अधिक माहिती घेऊयात मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, अक्षरशः कोपलेला आहे वरुण राजा संपूर्ण मराठवाड्यावरतीच.
प्रज्ञा, नक्कीच याला ओला दुष्काळासारखी परिस्थिती म्हणता येईल, कारण भयंकर अशी मराठवाड्यात परिस्थिती आहे. एकशे एकोणतीस मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली आणि दहा पेक्षा अधिक लोकांचा जीव गेल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. त्यामुळे प्रचंड असा पाऊस आणि जलमय मराठवाडा पाहायला मिळतोय. बीड जिल्ह्यात सर्वाधिक सत्तावन्न मंडळात अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. जी काल रात्री आम्ही रात्री उशिरापर्यंत जेव्हा फिरत होतो तर रात्री उशिरापर्यंत एनडीआरएफचं पी पथक जे आहे तर लोकांना रेस्क्यू करताना आपल्याला पाहायला मिळत होते. अनेक गावांमध्ये लोक अडकली होती, त्यांना रात्री बाहेर काढण्यात येत होतं. त्यामुळे भयंकर अशी परिस्थिती मराठवाड्यात आहे. आज मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री दौरा करतायत, पाहणी करणार आहे. ह्या पाहणीनंतर तरी काय दिलासा मिळतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे. आधीच मदत जाहीर करण्यात आली आहे, मात्र त्या मदतीतून खरंच लोकांचं पुनर्वसन होणार का हे देखील पाहणं महत्वाचं आहे. आज ज्या ज्या भागात काल पाऊस पूर परिस्थिती होती, रात्रीपासून पाऊस पाणी ओसरताना पाहायला मिळते, मात्र झालेलं नुकसान, घरांमध्ये घुसलेलं पाणी, अन्नधान्यांची नासाडी, अनेक शाळांमध्ये पाणी घुसलेलं आहे. या अशा परिस्थितीत आता लोकांना स्वतःला कसं सावरतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे, कारण प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. आणि फक्त बीडच नव्हे तर मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये, पण सोलापूरमध्ये देखील अशीच परिस्थिती आहे. आणि मराठवाडा जर विचार केला तर दहा पेक्षा अधिक लोकांना जीव गमवावा लागलेला आहे. आणखी आता आज पुन्हा सकाळची आकडेवारी अपडेट होऊन येईल. त्यामुळे मराठवाड्यात आपल्याला दुष्काळा ओल्या दुष्काळासारखी सगळी परिस्थिती पाहायला मिळत आहे. प्रज्ञा.
खरंय. आणि मोहसिन, तुमच्याकडनं आणखीन माहिती घेणार आहोत. तर या संदर्भातली आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे, त्या बातमीकडे वळूयात. बंगालच्या उपसागरामध्ये एकामागून एक तयार होत असलेल्या कमी दाबाच्या प्रणाली पूरक ठरल्यानं राज्यामध्ये महिना अखेरीस पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. त्यासोबतच उत्तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात सुद्धा पाऊस वाढण्याची शक्यता वर्तवलेली आहे. त्यामुळे अर्थातच याचा फटका जो आहे तो मराठवाडा, विदर्भ या भागात बसेलच, पण त्याबरोबरीनं कोकण मध्य महाराष्ट्रात जोरदार पावसाच्या सरी बरसतील असा अंदाज वर्तवलेला आहे. अधिक माहिती देत आहेत मोहसिन शेख. मोहसिन, काय अधिक माहिती?
नक्कीच आधीच मराठवाडा असेल किंवा महाराष्ट्रातील अनेक भागात जोरदार पाऊस होतोय ना, आता असं असताना बंगालच्या उपसागरात एकामागून एक तयार होत असलेल्या कमी दाबाच्या प्रणालीचे पूरक ठरल्याने राज्यात शेवटच्या टप्प्यात या महिन्याच्या आणखी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मग त्यात महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी तुरळक ठिकाणी विजाच्या वादळीसह पाऊस होण्याची शक्यता आहे. या सगळ्या ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, त्यामुळे आणखी चिंता वाढण्याची शक्यता आहे. कारण आधीच जो पाऊस झालेला आहे तो अति पाऊस झालेला आहे, अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे आणि असं असताना आणखी जर पाऊस पडला तर जनजीवन अक्षरशः विस्कळीत होण्याची शक्यता आहे. आणि या सगळ्यामुळे आता या पूर परिस्थितीचा आधीच सामना करताना नागरिक हतबल झालेले आहेत आणि आता पुन्हा एकदा मराठवाडा असेल, मग विदर्भ असेल, मध्य महाराष्ट्र असेल, कोकण असेल, या सगळ्या भागात पुन्हा एकदा पाऊस या महिन्याच्या शेवटच्या टप्प्यात पुन्हा पडू शकतो. आणि हे जो पाऊस आहे तो त्या येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, त्यामुळे जोरदार पाऊस असेल. आता ह्या सगळ्या परिस्थितीला कसं सामना करावा लागतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे, परंतु पुन्हा ही एक चिंता वाढवणारी बातमी म्हणता येईल. प्रज्ञा.
खरं आहे, तुर्तास धन्यवाद मोहसिन या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.